बदलती जीवनशैली आणि खास करून जर आपण पाहिलं तर जे त्रास होतात हृदयासंबंधित किंवा डायबिटीसशी संबंधित, त्यामागचं मुख्य कारण जे असतं ती चरबी, वाढलेली चरबी.
प्रज्ञा.
हां, म्हणजे शरीरावरची वाढलेली चरबी हे मुख्य कारण असतं आणि त्याचा फटका अनेकदा बसत असतो. ती चरबी कमी करणं हे खरं तर महत्त्वाचं आहे. त्याबद्दल थोडंसं दोघांनी एक एक करून सांगा.
लिपिड प्रोफाईल हे सगळ्यांनी ऐकलं असेल. आपण अशा अशा जगात राहतो की सगळीकडे मॉडर्नायझेशन आणि हे नॉलेज आहे. अहो, आमच्याकडे ओपिनियनसाठी रुग्ण येत नाही, सेकंड ओपिनियनसाठी येतं. त्यांना गुगलने ओपिनियन दिलं असतं. आणि आमच्याकडे जेव्हा रुग्ण कन्सल्टेशनला येतो, मोठी फाईल घेऊन येतो, स्वतः मार्क करून हायलाईट करून येतो. एल डी एल, लायपोप्रोटीन काय, ट्रायग्लिसराईड काय, हे टोटल कोलेस्ट्रॉल काय, एच बी वन सी काय, सिरम होमोसिस्टीन काय, लायपोप्रोटीन लिटिल ए काय, एवढं सगळ्यांना ज्ञान असतं. आता I T प्रोफेशनलमध्ये शनिवारी बर्म्युडा पॅन्टमध्ये येतात ते मोठी फाईल घेऊन, ते ओपिनियनसाठी येतच नाही, ते क्रॉस चेक करायला येतात गुगलने जे सांगितलं ते. आता लिपिड प्रोफाईलमध्ये थोडीशी आकडे जरी वरती गेले तर खूप पॅनिक आणि पॅरानॉइड होऊन ते स्वतः गुगल करून सेल्फ डायग्नोसिस करून वरच्या टेस्टकडे जातात, स्वतः सी टी अँजिओग्राफी करून घेतात, कॅल्शियम स्कोरिंग करून घेतात. एवढं करायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला गरजेचं आहे फिजिकल एफर्ट. तुम्हाला तीस पस्तीस मिनटं चालायला पाहिजे. एक्सरसाइज हा रोजच्या प्लॅनमध्ये आणा. सेल्फ इन्व्हेस्टिगेशन प्रणाली आपण अवलंबू नये, तर it may take you in wrong direction. आता फक्त कोलेस्ट्रॉलच कानी कारणीभूत आहे का हार्ट अटॅकसाठी किंवा कार्डिओव्हास्क्युलर डिसीजसाठी? नव्हे. ॲज सरनी सांगितलं, इन्सुलिन रेझिस्टन्स, मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणतो मी त्याला, ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपन्या. तुम्हाला माहिती आहे की नाही, हे ऐकलं की नाही माहिती नाही शब्द. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपन्या म्हणजे मोठ्याने घोरण्याची सवय आणि लठ्ठपणा एकत्रित आला की त्या व्यक्तीमध्ये कार्बन डायऑक्साईड लेवल जास्त असतात, त्याच्या बॉडीमध्ये सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये फ्री रॅडिकल्स जास्त असतात आणि त्याच्याने आघात होतो. मुख्य नलिका फाटणे, मुख्य नलिकामध्ये रक्ताचा क्लॉट होणे आणि अटॅक येणे, आणि मग तो असा मग क्षेत्रात गेलेला असतो की त्याला बायपास किंवा अँजिओप्लास्टीशिवाय दुसरा उपचार नसतो. तर ही कारणं आहे आता सध्या. आणि ओबेसिटी आता चाइल्डहुडपासून सुरू झाली. आता बघा मुलांमध्ये, आता तुम्ही बघा शाळेमध्ये त्यांचं ओबेसिटीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर, तर खरं एज्युकेशन द्यायची गरज आपल्या ह्या पॉप्युलेशनला नाही, स्कूलपासून चालू करायचं. आणि आता एकदम काय होतं की एकतर पूर्वीचे शाळेमधून काही एज्युकेशन झालेलं नाही आणि एकदम चाळीशी पन्नाशीमध्ये मॅरेथॉन ट्रेनिंग करतात, हे फॅड आलेले आहे. ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स घ्या, प्रोटीन पावडर घ्या, जिममध्ये दुसऱ्या आपल्या पिअर ग्रुपला इम्प्रेस करण्यासाठी अति जास्त व्यायाम करा, याच्यामुळे ते फसतात. कोणी सांगा मला, दहावी नंतर एकदम पीएच डी होतं का? तर यांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष व्यायाम नसतो केलेला आणि एकदमच खूप व्यायाम सुरू करतात. सहा सहा महिन्यामध्ये तुम्हाला बेचाळीस किलोमीटर धावायचं असतं. हे कुठून, कशासाठी? मस्त डोले शोले लावून फोटो कुठे टांगून जायचं नाही आपल्याला, आपल्याला जगायचं आहे. तुम्ही विचार करा, एकदम चांगले आर्म असे मस्त बनलेले आहे, छाती चांगली बनलेली आहे, पूर्ण बॉडी चांगली तुमची आहे आणि चाळीशीमध्ये तुम्ही गेला.
हे असं होतंय. तर lack of education, lack of awareness, कुठे किती व्यायाम करायचा, कुठे थांबायचं हे पण गरजेचं आहे.
अगदी.
म्हणजे आता जे वजन आणि चरबीबद्दल सांगितलं तर अगदी साधा सोपा जो आहे उपाय, जो मी इतके वर्ष सांगतोय दहा बारा वर्षापासून, की दीक्षित जीवनशैली फॉलो करा. दिवसात दोन वेळा जेवा, कडक भूक लागली की जास्तीत जास्त पंचावन्न मिनिटांमध्ये जेवण संपवा, म्हणजे कमी वेळा संपवलं तरी चालेल.
हम्म.
जेवणामध्ये प्रोटीन्स वाढवा, कार्बोहायड्रेट्स कमी करा, गोड शक्यतो अवॉइड करा, डायबिटीज असला तर मुळीच खाऊ नका, नसलं तरी कमी करा. आणि याच्याबरोबर अडीचशे तीनशे कॅलरीज बर्न होतील असा कुठला तरी व्यायाम करा. आता तुम्ही असं जर केलं तर तुमचं इन्शुलिन लेवल कमी होईल, इन्शुलिन कमी झालं की पोट कमी होईल. म्हणजे मी जे तुम्हाला सांगतोय हे तर तुम्ही सहा महिने केलं सिन्सिअरली तर तुमचं वजन सहा साडेसहा किलो कमी होईल सहा महिन्यात, तुमचं पोट दीड इंच कमी होईल, एच बी ए वन सी म्हणजे तीन महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज ते कमी होईल, फास्टिंग इन्शुलिन कमी होईल. आणि फास्टिंग इन्शुलिन जेवढं जास्त तेवढं तुम्ही डायबिटीसच्या जवळ. हे चार गोष्टी होतात. मी म्हणतो करून तर पहा ना.
बर डॉक्टर, याच्यावरच मला विचारायचं आहे. माझी एक मैत्रीण आहे हेमाली, आणि ती तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं फॉलो करते, वर्षभर झालं ती गुटगुटीत झाली आहे. तर मी म्हटलं अगं तू उलटं कसं झालं असं? ती म्हणे मला डॉक्टरांनी सांगितलं दीक्षित डाएट मी फॉलो करते, पंचावन्न मिनिटं मी पूर्ण खात असते, अजिबात थांबत नाही, कारण नंतर मध्ये मला गॅपच म्हणजे खूप मोठा गॅप असतो ना.
बरोबर आहे, कारण असं असे प्रश्न मला काही लोक विचारतात पण की सर आम्ही तुमचं करायला लागलो, दोन महिने झाले, वजन तीन किलो वाढलं. मी म्हटलं काय करता बुवा? नाही पंचावन्न मिनिटं जेवतो म्हणे. मी म्हटलं असं कधी म्हटलं पंचावन्न मिनिटं जेवा, पंचावन्न मिनिटात संपवायला सांगितलेलं आहे, म्हणजे वीस पंचवीस मिनिटं, त्यातला विनोदाचा भाग सोडून देऊ. पण एक खाण्याचा सिक्वेन्स पण सांगितलाय की खाण्याच्या सुरुवातीला चार बदाम, चार अक्रोड किंवा मुठभर शेंगदाणे खा, नंतर वाटीभर सॅलड खा, म्हणजे एक काकडी एक टोमॅटो चिरल्यावर जेवढा ऐवज तयार होतो तेवढं सॅलड खा, त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य खा किंवा दोन अंडी खा, आणि मग तुम्हाला काय हवं ते खा. म्हणजे हवं ते म्हणजे खूप काही अतिरेक करायची गरज नाही, पण हे तीन गोष्टी खाल्ल्यानंतर आपोआपच तुम्ही ओव्हर इटिंग करत नाही. आणि असं तुम्ही जेवलात तर हे सगळे फायदे तुम्हाला होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, या लाईफस्टाईलचा सगळ्यात मोठा फायदा हा वजन कमी करणं हा त्याचा साईड इफेक्ट आहे असं मी समजतो. डायबिटीस रेमिशन हा त्याचा सगळ्यात मोठा परिणाम आहे आणि डायबिटीस रेमिशनसाठी मला नाही वाटत याच्यापेक्षा दुसरा कुठला प्रभावी आणि टिकाऊ मार्ग आहे सध्या.